आताची धक्कादायक बातमी समोर आली आहे. राजूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गांजवणे शिवारातील झाडाझुडपात एकोणतीस वर्षीय तरुणीचा मृतदेह आढळून आलाय. राजूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. मयत झालेल्या तरुणीचे नाव द्रौपदा किसन भांगरे असून सव्वीस डिसेंबरपासून म्हणजेच गेल्या तीन दिवसांपासून द्रौपदा घरातून न सांगता निघून गेल्याची तक्रार नातेवाईक राहुल निवृत्ती भांगरे यांनी बुधवारी राजूर पोलीस ठाण्यात दिली होती. आसपास नातेवाईक शोध घेत असताना आज दुपारी साडेतीन वाजल्याच्या सुमारास गांजवणे शिवारात झाडांमध्ये द्रौपदा भांगरे हिचा मृतदेह विषारी औषध प्राशन केलेला आढळला असं नातेवाईकांनी पोलिसांना सांगितल्याची माहिती मिळते. तरी घटना घडण्यापूर्वी मयत द्रौपदा किसन भांगरे हिने सोशल मीडियावर व्हॉट्सअप या ॲपवर काही स्टेटस ठेवले असल्याची चर्चा सध्या सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यामुळं द्रौपदा भांगरे हिच्यासोबत नक्की काय घडलं असावं हे अद्याप समजू शकलं नाहीये. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला असून राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Rajur, Ahmednagar.